निवडणूक 2025 यासाठी आरक्षणाची सोडत आज नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी पार पडली आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 65 जिल्हा परिषदच्या जागा आहेत. तर त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 13 जागा, अनुसूचित जमातीसाठी 6 जागा, नागरिकांच्या मागास प्रवर्गाला 17 जागा आणि सर्वसाधारणला 29 अशा पद्धतीने ऑलरेडी बायफर्केशन झालेलं होतं. आणि मग त्या अनुषंगाने आपण जे वर्कआउट केलेलं आहे, अनुसूचित जातीसाठी 7 स्त्रियांच्या जागा होत्या आणि चिठ्ठ्या टाकून आपण सर्वांच्या समक्ष व्हिडिओग्राफीमध्ये पारदर्शक पद्धतीने या सगळ्या सोडती आपण काढलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी 3 महिला, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 9 महिला आणि सर्वसाधारणांसाठी 14 महिला अशा पद्धतीने साधारणपणे 5 आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण चिठ्ठ्या टाकून आरक्षण निश्चित केलेलं आहे. आणि जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यामध्ये आपण लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने त्या जागा आपण निश्चित केलेल्या आहेत. अशा पद्धतीने हे सगळं कार्यक्रम आज पार पडलेला आहे.